नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी. काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी. काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून. मोराची नक्षी चोळीवर शोभे कोरून. मोराची नक्षी चोळीवर शोभे कोरून. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी.